Panhala आणि गगनबावडा तालुका शाळा मुख्याध्यापक संघ, panhala पंचायत समितीचा शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं मिशन मेरीट हा उपक्रम राबवण्यात येतोय. panhala तालुक्यातील पडळमध्ये 2 दिवसीय कार्यशाळा नुकतीच पार पडली. त्यामध्ये 8वीसाठी NMMS परीक्षेला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात आलं. panhala आणि गगनबावडा तालुक्यातील विद्यार्थी NMMS परीक्षेत राज्याच्या यादीत चमकावेत या दृष्टीनं मिशन मेरीट हा उपक्रम राबवण्यात आलाय. दरम्यान NMMS परीक्षेला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी panhala तालुक्यातील पडळ इथं 2 दिवसीय मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न झाली. बुद्धिमत्ता विषयावर केंद्रित असलेल्या कार्यशाळेत तज्ज्ञ मार्गदर्शक बाबासाहेब सुर्वे, सखाराम राजुगडे यांनी सविस्तर माहिती देऊन शिक्षकांचा आत्मविश्वास वाढवला. गणित विषयाचं मार्गदर्शन अरुण हळदकर यांनी सोप्या पद्धतीनं केलं. विज्ञान विषयावर अर्जुन हराळे, उत्तम पाटील यांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेत प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील 80 शिक्षक सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी या कार्यशाळेचा फायदा होईल असा विश्वास शिक्षक नेते दादासाहेब लाड, शाळा कृती समिती कार्याध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा मुख्याध्यापक सहसचिव श्रीकांत पाटील, panhala गगनबावडा संघाचे उपाध्यक्ष RP Chougule, Dattatray Jadhav, HY Shinde, SR Patil, Rajshri Mane, Ajit Randive, Jeevan Patil, Popat Patil, Uttam Patil यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.